माझ्यासाठी माझ्या आजींशिवाय या जगामध्ये लोण्याचा गोळा कोणीच इतका भारी बनवत नाही. दर आठवड्याला माझ्या आजी माझ्यासाठी इतका मोठा लोण्याचा गोळा बनवतात आणि फक्त गोळाच नव्हे तर तूप सुद्धा भरपूर सारं बनवून ठेवतात. दूध, दुधाची साय, साईचं दही, दह्याचं ताक, ताकाचं लोणी, लोण्याचं तूप. बापरे, किती सारी मेहनत हे तूप बनवण्यासाठी बघा. तूप बनवलं आणि त्यानंतर मग शेतामध्ये एक चक्कर मारण्यासाठी गेले. ज्या ज्या शेतांमधला ऊस तुटून गेला आहे ना, तिथे आता परत एकदा पाणी देण्यासाठी ठिबक हतरायची चाललेली होती आणि लगेच मागे थेंबे थेंबे पाणी सुरू. आंब्याच्या बागेमध्ये मधमाशांचं पोळं असणं खूप महत्वाचं असतं असं म्हणतात, पण मला तर असं झालंय की मी हे कधी खाईल. आता लवकरच आंब्याचा सीझन सुद्धा चालू होईल. I am so excited. आणि आंब्याच्याच बागेमध्ये चिक्कूचं झाड आहे, त्याला पण आता छोटे छोटे चिक्कू यायला लागलेत. आमच्या सगळ्याच शेतांमध्ये भरपूर सारे नारळाचे झाडं आहेत, पण नारळ दिसल्यावर मी सुट्टी देते होय, लगेच नारळ तोडला. घरी आले आणि थोडेसे आळूचे पानं कट केले. आळूच्या पानांच्या वड्या फार भारी लागतात. मम्मी किंवा आजी मला या वड्या बनवून देतील की नाही मला माहिती नाही, पण मी खूप उत्साहाने हे पानं कट केले. आमच्या सुपारीच्या झाडाला खूप साऱ्या सुपाऱ्या लागल्यात आणि त्यातल्याच काही वाळून खाली पण पडलेल्या होत्या, त्या गोळा केल्या. पोल्ट्री फार्ममधून ताजे असे अंडे आणले आणि झटपट असं ऑमलेट बनवलं, एक नंबर. उसाच्या शेतामध्ये अजून तोडणीच सुरू आहे, तिकडे जाऊन एक चक्कर मारली. या छोटूशा पिल्लूला भेटले. काकांच्या फार्म हाऊसवरती गेले आणि त्यानंतर मग आमचा पुणे दौरा सुरू झाला. एफ एम रेडिओवरचे गाणे ऐकत पुण्याला आले. तर आता भेटूयात उद्या पुण्यामध्ये. बाय.